शेतकरी मित्रांनो नमस्कार, पालवी ॲग्रिकोमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, कापूस पीक आता साधारण 3 महिन्याच्या आसपास आलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला वेगवेगळे चॅलेंजेस पिकामध्ये पाहायला मिळणार आहेत. काय आहेत ते चॅलेंजेस आणि काय त्याच्यावर सोल्युशन करायचं याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. मित्रांनो, महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी परिस्थिती सध्या निर्माण होते. काही ठिकाणी पाऊस खूप जास्त प्रमाणात आहे तर काही ठिकाणी पावसाचा पत्ता नाही आहे. मग ह्या दोन्हीही वातावरणामध्ये कापूस पिकावर अतिरिक्त ताण पडत आहे. त्यासोबतच आता जी स्टेज चालू आहे तर या स्टेजमध्ये बोंडाची फुगवण होणं, त्यासोबतच रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला उपाययोजना करणं देखील गरजेचं आहे. तर मित्रांनो, नक्की काय करायला पाहिजे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आता हा प्लॉट जर पाहिला समोर तर हा आता पाते अवस्थेमध्ये आहे आणि आता याच्यामध्ये पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होणं तसेच बोंडाची फुगवण होणं अतिशय गरजेचं आहे. त्यासोबतच आपल्याला एक खत व्यवस्थापन या ठिकाणी करणं गरजेचं आहे, ज्यामुळे बोंडाची साईज होईल, त्यासोबतच ज्या बोंडात सरकी तयार होणार आहे त्या सरकीचं वजन देखील वाढायस मदत होईल. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला एक खत व्यवस्थापन तसेच एक फवारणी करणं गरजेचं आहे. तर कोणतं खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे तर चला सांगतो. मित्रांनो, आपल्याला तिसरं खत व्यवस्थापन किंवा दुसरं खत व्यवस्थापन किंवा शेवटच्या टप्प्यातलं खत व्यवस्थापन हे करणं अतिशय गरजेचं आहे. कारण कापूस पिकामध्ये आपल्याला जवळजवळ प्रति झाड जर 100 बोंड लागत असतील तर त्यामध्ये त्याच्या तुलनेत आपल्याला खत व्यवस्थापन देखील करणं गरजेचं आहे. तर खत व्यवस्थापन करताना आपल्याला तिसरं किंवा शेवटचं खत व्यवस्थापन किंवा साधारणतः 80 ते 90 दिवसादरम्यानचं जे खत व्यवस्थापन आहे या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला पोटॅश हे घेणं गरजेचं आहे. मग या परिस्थितीमध्ये आपल्याला साधारण एकरी एक बॅग MOP म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश, ज्यामध्ये आपल्याला पोटॅश 60% पाहायला मिळतो, ही एक बॅग आपल्याला घेणं गरजेचं आहे प्रति एकरसाठी. यासोबतच आपल्याला ज्या बोंडामध्ये सरकी आहे तर या सरकीच्या वजनवाढीसाठी जेणेकरून आपल्या बोंडाचं वजन भरावं यासाठी आपल्याला सल्फर म्हणजेच गंधक देणं गरजेचं आहे. तर आपण ठिबकद्वारे 3 किलो सल्फर 90% मधील देऊ शकता किंवा अथवा बेंटोनाइट सल्फर ज्याला आपण बेन्सल्फ या नावाने ओळखतो, प्रति एकर 10 किलो आपण खत किंवा दाणेदार खतासोबत सुद्धा आपण त्याला मिश्रित करून आपण त्याला ते जमिनीद्वारे देऊ शकतो. ह्यामुळे काय होणार आहे तर पोटॅश लेवल किंवा पिकांना पोटॅश मिळणार आहे, त्यासोबतच सल्फर सुद्धा मिळणार आहे. यामुळे जे बोंड आहेत तर या बोंडाची साईज वाढणे, त्यासोबतच पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होणं आणि जी बोंड तयार होत आहेत तर या बोंडांमध्ये सरकीमध्ये तेलाचं प्रमाण वाढणं यासाठी सल्फर हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि पोटॅशही या शेवटच्या खत व्यवस्थापनामध्ये गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही खत व्यवस्थापन तुम्ही नक्की करा जेणेकरून तुम्हाला बोंडामध्ये वाढ पाहायला मिळेल, त्यासोबतच बोंडाची साईजही वाढेल आणि वजन वाढीसाठी सुद्धा मदत होईल. आता जी कपाशी पाते अवस्थेमध्ये आहे आणि बोंड व्यवस्थापन आपल्याला याच्यामध्ये करायचं आहे, परंतु पिकाची जी साईज आहे किंवा हाईट जी आहे, हाईट वाढते, तर हाईट कमी राहिली पाहिजे. त्यासोबतच बोंडाची साईजसुद्धा झाली पाहिजे आणि न्यूट्रिशनची कमतरता पडायला नको. तर यासाठी आपल्याला एक फवारणी करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्याला एक PGR घेणं गरजेचं आहे. आता PGR आपल्याला वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये मिळतात, जसं की चमत्कार असेल, टाबोली असेल किंवा मग लिवोसिन असेल. हे PGR घेणं आपल्याला गरजेचं आहे. हे काय करतं तर काही काळासाठी पिकाची वाढ थांबवतं, म्हणजेच पिकाचा शेंडा स्टॉप करतं. तर याच्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारच्या PGRची 1 मिलीपासून 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. प्रत्येक औषधाचं प्रमाण हे वेगवेगळं असेल, तर याच्यासाठी आपल्याला 1 ते 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी चमत्कार असेल, टाबोली असेल, लिवोसिन असेल, प्रत्येकाचं वेगवेगळ्या प्रमाणे त्याचा वापर करायचा आहे. यासोबतच 05234 या वॉटर सोल्युबल ग्रेडचे आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे, प्रतिपंप 100 ग्रॅम. आणि यासोबतच कोणतंही न्यूट्रिशन कमी पडू नये म्हणून ग्रेड 2चं कोणतंही मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट, ज्यामध्ये आपल्याला कॉपर, झिंक, मॉलिब्डेनम, आयरन यासारखे न्यूट्रिशन व्हॅल्यू पाहायला मिळतात, तर हे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. याचं प्रमाण साधारण लिक्विडमध्ये असेल तर साधारण 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचे. जर पावडर फॉर्ममध्ये असेल तर साधारणतः 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. तर एकूण ही फवारणी आपण जर घेतली तर याच्यामध्ये आपल्याला जो काही शेंडा वाढतोय तर हा शेंडा थांबेल, खालची जी काही बोंडांची संख्या आहे तर ही बोंडांची संख्या वाढेल, पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होईल आणि बोंडाचे फुगवणसुद्धा व्हायला इथं मदत होईल. तर अशा प्रकारामध्ये आपल्याला ही फवारणी तसंच एक खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. यामुळे आपल्याला कापूस उत्पादनामध्ये जवळजवळ 20 ते 25% वाढ झालेली पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच कापसाच्या इतर माहितीसाठी आमच्या Palvi Agrico या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद.